मला पूर्ण लुक भेटलेला आहे.
फोटो दाखवलेला.
सो एकदम thank you so much ताई.
फोटो दाखवलेला त्यापेक्षा भारी झाली ना?
येस, राईट, एकदम सुंदर, खूप आवडला मला.
आवडला.
आणि सेट खूप सुंदर दिसतोय.
ज्वेलरी आवडली.
आणि साडी पण ड्रेपिंग खूप छान केली आणि थोडं माझं कुंकू वगैरे लागलेलं, ताईने सगळं सेटअप व्यवस्थित करून दिलंय मला. So everything is okay.
Guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी चालली आहे ऑर्डरला, ब्राईडच्या engagement च्या ऑर्डरला चाललेली आहे. तर engagement जी ब्राईड आहे ती माझी बहीणच आहे, मावस बहीणच आहे. तर नात्यातल्या रिलेटिव्हच्या सगळी बघतात, आपल्या ऑर्डरी छान छान जातात, मेकअप छान छान असतो, तर आपल्याला ऑर्डरी येतात नातेवाईकांच्या. तर आता भरपूर यायला लागल्यात, चांगली गोष्ट आहे. आणि thank you पण त्यांना की तुम्ही एवढा ट्रस्ट ठेवून मला ऑर्डरी देता. तर भिवंडीच्या पुढे वासिंद, भिवंडी पडघा वासिंद इथे मला ऑर्डर आहे आणि मी माझ्या फॅमिलीसोबत चाललेली आहे. रिलेटिव्हची ऑर्डर आहे आणि फॅमिलीसोबत चाललेली आहे. खरं तर मला खूप लवकर पोचायचं होतं, पण लवकर जाता नाही आलं. यांना सगळ्यांना घेऊन <laughs> जायचं होतं ना, लवकर जाता नाही आलं. थोडा उशीर झालाय, पण लवकर लवकर आवरायचं आहे आता जाऊन. इथे माझी भार्गवीला मी <laughs> फक्त ब्रश करून निघालेली, आंघोळ नाही केलेली आहे. आता ती तिकडे जाऊन रेडी होईल. मी नवरीला रेडी करेन, आई तिला रेडी करेन तिथे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघायची ब्राईड आपली तुम्हाला. हे तर मी पोचलेली आहे वाशिंदला आणि ब्राईडच्या इथे पोचलेली आहे. माझी ब्राईड तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली सगळी गडबड झाली आहे. ब्राईडची आजी ॲडमिट आहे, अचानक रात्री तब्येत बिघडली आईची, तर तिला ॲडमिट केली आहे. तर त्यांची खूप धावपळ आहे, पण आता कार्यक्रम आहे आणि आपलं काम पण आपल्याला करायचं आहे. प्राची आहे.
हाय.
माझी बहीण आहे हा का. <laughs> कसा लुक पाहिजे?
एकदम मला साधा, सिंपल आणि ग्लॅमरस. जसा तुझ्यावरती तर विश्वासच आहे, तू तर चांगलंच करून देणार. सो जसं तू करशील तसा.
Thank you. मी वडापाव जास्त खात नाही आणि इथला फेमस वडापाव आहे ना.
ठेचावाला.
ठेचावाला.
बस का?
थोडं दिसायला.
आहे तर पोता येतो का?
मग <laughs> या नाश्ता करायला. पाहुणे कोण आहेत बघ. सगळ्यांनी नाश्ता करून झालाय, मी राहिले. नवरीचा मेकअप झालाय, आता हेअरस्टाईलच बाकी आहे. सो नाश्ता करून घेते आणि मग राहिलेलं उरकते. हा.
बांगड्या काढू का? हं? ग्रीन का एक एक?
ब्राईडचा मेकअप हेअरस्टाईल खूपच छान झालेली. तुम्ही हेअरस्टाईल पाहू शकता. कर्ल्स तर असे झाल्यात जसं काय तिला एक्सटेन्शन लावलं आहे आपण, पण तिच्या रिअल हेअर्सचेच कर्ल्स केलेले होते. आणि ब्राईट कधीच याआधी तिने मेकअप केलेला नाही आहे. पहिल्यांदाच ती रेडी होते, पहिल्यांदाच तिच्या engagement ला ती मेकअप करते आणि तो इतका सुटेबल तिला झाला आहे, तिला खूप आवडलेला.
कसा वाटला प्राची?
फर्स्ट टाइम केला मी मेकअप आज आणि खूप छान झाला, जसा मला हवा होता तसाच एकदम. हेअरस्टाईल मला जी मी इमॅजिन केली होती
हेअरस्टाईल दाखव.
हां,
पूर्ण तशीच मला पूर्ण लुक भेटलेला आहे.
फोटो दाखवलेला,
सो एकदम thank you so much ताई.
फोटो दाखवलेला त्यापेक्षा भारी झाली ना.
येस, राईट, एकदम सुंदर, खूप आवडला मला लुक. ओव्हरऑल लुक खूप छान झाला.
हां, तर नेक्स्ट लुक पण छान होणार आहे, सो तुम्ही कंटिन्यू राहा. बाय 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 कर. तुम्ही पाहू शकता प्राची खूप क्यूट दिसते, पण मधल्या काळात ना तिच्या थोड्या पिंपल्स आल्या, काही प्रॉब्लेम झाला असेल खाण्यात वगैरे, चेंजेस, क्रीम वगैरे काहीतरी वापरण्यात मिस्टेक झाली असेल, सो पिंपल्स आले. पण आपल्याला मेकअपमध्ये जेवढा हाईड करता येईल तेवढा आपण हाईड केलं आणि तिला पण तेच हवं होतं. सो ती हॅप्पी होती की बेस खूप छान झाला आहे.
साडी मस्त बसली ना एकदम खपून. हा, आता आली.
आता एकदम
हां,
गॉर्जियस बेबी. बसू मी आता?
बस बस.
बस. तुम्ही पाहू शकता ब्राईट पण रेडी आहे आणि ब्राईडची
ही ब्राईड बसलीये.
करवली पण रेडी आहे. बघा, आमचं काम आम्ही लवकर संपवलंय, नवरदेवच अजून आला नाहीये. नुसतंच पार्लरवाल्यांच्या नावाने बोंबा मारतात लोक, मेकअपला उशीर लागतो, मेकअपला उशीर लागतो. आमचं झालंय ना.
आमची पार्लरवालीच लवकर येते.
कहा है तुम्हारा दूल्हा?
दूल्हा मेरा रह गया. अभी क्या बताऊं.
मेंबर काय करके?
हा,
Hi guys, hey guys, subscribe my channel.
ही पूजा माझी बहीण. हा, हिचा मेकअप केलेला मी तेव्हा हिला आवडलेला ना. म्हणजे पूजाचा मेकअप, पूजा माझी ब्राईट जाम भारी झालेली आणि पूजाचा मेकअप बघून ह्या मेकअपची ऑर्डर मला आलेली.
खूप जणांनी विचारलेलं ना, खूप सुंदर केलं.
हा, तुला पण आवडलेलं ना? तेव्हा आम्ही ब्लॉग नव्हती करत ना, आम्ही करत नव्हतो.
तर आज आठवण असते, ब्लॉग करत असते तर मी किती मिस करते माहिती का, इकडे
हा हा हा
आम्ही लगेच I बटन मध्ये टाकलं
blog केला तेव्हा खूप मिस
आता सगळं झालेलं आहे, सगळं मेकअप झालेलं आहे. फक्त आता पॅकअप करून नातेवाईकांना भेटायचं आहे बस. सगळी गेलेली आहेत, माझी पॅकिंग झालेली आहे आणि थोडी आता मी पण केस व्यवस्थित करते ना. हा माझा पिल्लू गाडीत मी असाच आणलेला ना. हा मग आता आली.
झोप आले.
हा आता तिला झोप आली आहे, सकाळी उठून आणली ना.
पंखाच्या हवा डोल्यात गेले.
पंख्याच्या वडव्यात गेली, इथे आलं म्हणून झोप यायला लागली.
मम्मी, तुझ्या ऑर्डरला गेले ना तेव्हा थोडं मिनिटं पहिले ना डोळ्यात काय ते दगड गेलेला माझ्या.
हा मग साफ केला. आता माझा पिल्लू पण आला इथे. आता आम्ही साखरपुड्याला जातो ना.
नाही झोपायचा.
तू झोप, मी जाते थोडा, मग ती दीदीला वाईट वाटेल ना. साखरपुड्याला आले ना.
आमचा देह तुला कशा सुंदर सजला, अर्थात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गुणगौरव या ठिकाणी होत आहे. सकळ विद्या विद्रुयाण देवरूपं सुजीवं निमल चक्षु गभीरघोष गौरवर्ण सुकाय अभय चित्त निर्भय काम सुरजम्मं सुपेमं वीरद्रज्जं सुयन्नेतां भीमरावं सरामी भीमरावं सरामी भीमरावं सरामी.
नाही नाही, याच्यात डार्क दिसते, मस्त आहे. थोडासा ब्राईट कर. आम्हाला बसायला जागा नाहीये.
भूषण तो भीमराजा सकळ विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासन मत शरण संगास मी भीमराजा मी भीमराजा मी भीमराजा.
ही बघ, ती बघ, ही बघ बाबा.
टाळ्याच्या गजराने आपण स्वागत करायचंय उपासक आणि उपासिका. त्याचप्रमाणे प्राची सुद्धा उपासक परेश यांना सुवर्ण मुद्रिका प्रदान करणार आहे.
टच केला आता परत
जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या. त्यांच्या मंगलग्राम नगरीतील शुभेच्छा.
नाही, आता नाही टच तर तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात नवरदेवाला व्यवस्थित साखरपुड्याची विधी पार पाडलेली आहे आणि नवरदेवाने छान असा सोन्याचा हार प्राचीला आणलाय, गिफ्ट केलाय. त्यानंतर एक एक करून मला रिलेटिव्ह माझे जवळचे भेटत गेले. माझी मामी आजी भेटलेली आहे, माझ्या बहिणी इथे भेटत आहेत. आम्ही छान गप्पा मारत आहोत. माझी बहीण बऱ्याच दिवसांनी भेटली आहे का मला? नाही, माझी मामी
यांना तर तुम्ही ओळखताच.
कधी आलेली? आयफोन घ्यायला जाता नव्हती.
आता आपल्या घरी आलेली ना. हो.
मग तिच्यात तर पाया पडून गेली.
लाजतात एवढा हँडसम भाऊ माझा लाजतात ब्लॉग मध्ये. हो ना. माझ्या मामीचा नातू आहे तो, नातू. नातेवाईकांना भेटतेच तोपर्यंत नवरी खाली आली. साखरपुड्याच्या विधीनंतर बऱ्याचशा नातेवाईकांनी तिच्यासोबत फोटो घेतले नवरा नवरीसोबत, पण तिला लवकर स्टेजवरून येता नाही आलं, थोडी लेटच आली, उशिराने स्टेजवरून खाली. आणि लगेच मला हा दुसरा लुक तिचा करायचा होता. तुम्ही बघू शकता साडी चेंज केली आहे तिची, ज्वेलरी चेंज केली आहे, मेकअप चेंज केला आहे, हेअरस्टाईल चेंज करायला वेळ नव्हता, पण त्यातल्या त्यात आपल्याला जे जे छान छान करता येईल आपण केलं. आणि फायनली सेकंड लुक पण आपला आता रेडी आहे. खूप उशिराने खाली आली, सो मेकअपसाठी कमी वेळ मिळाला, पण हे असंच असतं कार्यक्रमामध्ये, घाई गडबड होतेच, पण तेवढ्या वेळात चांगलं चांगलं झालंय. तुम्ही बघू शकता सगळी बाहेर उभी होती रूमच्या तिला घेण्यासाठी की लवकर चल लवकर चल, जेवायला थांबल्यात आणि सगळी भेटण्यासाठी पण वेट करत आहेत नवरा नवरीला. सो पटपट आवरलं. हे गाईज, आता आपली ब्राईड रेडी आहे दुसऱ्या लुकमध्ये. खूप घाई आहे, फोटो काढायला बोलवतात सगळी.
खूप सुंदर झालाय ताई मेकअप आणि सेट खूप सुंदर दिसतोय आणि साडी पण ड्रेपिंग खूप छान केलं आणि थोडं माझं कुंकू वगैरे लागलेलं, ताईने सगळं सेटअप व्यवस्थित करून दिलंय मला.
आवडला? ज्वेलरी आवडली?
So everything is okay. <laughs> Thank you.
Welcome.
हो.
फिर
तू जेवला का बेटा?
हा
चला ना जो. नाही नाही नाही.
अख्खा मांडव सोडलाय ना शाहूनी, बघा कुठे आणलं फोटो काढायला. ग्रीनरी बोलते, ये इथे.
अरे ते पोर्ट्रेट मध्ये जाईल यार मम्मी, ते मांडवात नाही चांगले फोटो.
हा
चांगले
घे घे चल ये.
नाही घे ना आता. अरे मामा फोटो काढा मामा. मामा तुम्ही तर लाजले मामा.
हिच्या बस.
हा इकडे बघ.
हा घे घे, हे बघ इकडे बघ.
अरे त्यात नाही काय दिसत, थांब पाडते.
थांब ना.
हिला घे, हिला घे.
मोठा मोठा
हे आपलं नाही ते
मम्मी घाबरली बघ लगेच.
मोठा मोठा दिसतो.
खोटा कॅमेरावाला.
खोटा कॅमेरा
श्रावचे काही फोटो क्लिक केले, श्रावने माझे क्लिक केले, माझे फोटो छान आले. मी इन्स्टावर पोस्टसुद्धा केल्या, तुम्ही पाहू शकता या ड्रेसवरचे फोटो. आणि इथे मांडवामध्ये तुम्ही पाहू शकता माझा पूर्ण आमचा बहीण भावांचा ग्रुप, आमच्या फोटोग्राफरने छान 2-3 फोटो क्लिक केले.
तर या ठिकाणी आम्ही जमलो आहे. इकडे आम्हाला कविता जाधव भेटले आहेत.
काय?
आणि
अरे जाधव नाही, उबाले.
उबाले, सॉरी, कविता उबाले भेटलेले आहेत. आम्ही त्यांचे खूप मोठे फॅन आहेत आणि इथं अख्खा फॅन क्लब, त्यांची फॅमिली अख्खी इथं आहे आणि हे त्यांचे एकदम खास फॅन म्हणजे
हाय फॅन माझा हाय.
भावा बहिणींसोबत खूप गमती केल्या, खूप कॉमेडी केली. त्यानंतर स्टेजवरती फोटो काढायची वेळ आली आणि बँड वाजवायला लागला. थोडंसं नाचायचं पण, थोडीशी नाचायची पण धमाल करायची होती सगळ्यांनाच.
इथे माझ्या एका ब्रोने कॅमेराचं काय पकडलंय सांगते बघा. आणि त्याने मामाला फसवत होता की मी फोटो काढतो आणि मामा पोज देत होता. मामाला पण गंमत वाटत होती फोटोसाठी आणि मामा त्याच्या नातूसोबत पोज देत होता. एक एवढी मोठी कॉमेडी चालू होती, आम्ही खूप हसत.
खोटा कॅमेरावाला जाम गंडवतोय हो. सगळ्यांना फसवतो की फोटो काढायला घेतलाय, पोच द्यायला सांगतो. नाही नाही याची. मामी बोलते लाईट नाही ना, नुसतं शायनिंग मारतो बोलते. बाबा जाम हसलोय आम्ही आज. आता आणखी एक मामीला यांनी फसवायला घेतल्या का, फोटो काढायला घेतले.
काय आता दे रे फटका.
आई बोलते कान पडत दे, असं फोटो काढला. इथे नवरा नवरीला स्टेजवरून खाली आणलं, थोडंसं नाचायला सांगितलं, खूप मज्जा आली हे बघून. नवरा नवरी खूप क्यूट दिसत होते, गोड दिसत होते. हे सगळं उशिरापर्यंत झालं आणि मला निघायला सुद्धा उशीर झाला. ही माझी नुसती ऑर्डर नव्हती, तर ब्राईड माझी रिलेटिव्ह होती, सो मला निघायला उशीर झालं. तुम्ही बघू शकता भार्गवीला घाईघाईत मी घेऊन निघते. सगळ्यात मोठी बाची. हे गाईज, तर फायनली मी आता घरी आलेली आहे. बघताय रात्रीचे किती वाजले आहेत, 8:45 असं नाही वाजलेले, कारण की आमचा घड्याळ बंद पडलाय. रात्रीचे किती वाजले आहेत मोबाईलमध्ये बघ.
एवढा मोठं चॉकलेट आहे.
वाशिंदला कार्यक्रम मस्त झाला. 12:60, 12:07 म्हणजे
मोठा
12 वाजून 7 मिनिटं.
12 वाजून 7 मिनिटं झाल्यात. तर वासिंदला मस्त कार्यक्रम झाला, मेकअप पण छान झाला, मी खूप खुश आहे. तिकडची पण खूप खुश आहेत, कारण त्यांना सगळ्यांनाच मेकअप आवडला. पण तिथे तुम्ही बघितलं माझे किती रिलेटिव्ह भेटले, जवळचे आमचे सगळे नातेवाईक. खूप आग्रह होता मला की स्टेला थांब, स्टेला थांब, कारण की माझ्या भार्गवीचा वाढदिवस होता आणि त्यांचं म्हणणं होतं की वाढदिवस सेलिब्रेट करूया. पण मी का थांबली नाही, का तर ऑफर होती विव्यानाला आणि आजचा लास्ट दिवस होता. मॅकच्या शोरूममध्ये ऑफर होती की पावडर ज्या आहेत ना मॅक्सच्या, त्या आपल्याला दोन घेतल्यावर एक फ्री भेटणार आहे असं होतं. एक पावडर 4000ची. मग अशा माझ्या पावडरी संपत आलेल्या ना, हे बघा, पावडरी संपत आलेल्या, म्हणून मी घाईघाईत गेली आणि घाईघाईत गेली आणि माझं काम करून आली, कारण की आपला सीझन आता चालू आहे. आणि ह्या मी माझ्या मॅकच्या पावडरी आणलेल्या आहेत, ब्लशर आणलेला आहे. तर मी खूप जास्त खुश आहे की ऑफरमध्ये माझं काम झालेलं आहे. म्हणजे एक 3000ची वस्तू मला फ्री भेटलेली आहे. जाऊ द्या, पण फायदा झालेला आहे घाईत येऊन गेल्यासारखा. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. मेकअपच्या ऑर्डरी तुम्ही देऊ शकता. माझ्या इन्स्टा ID Kavita Jadhav 562, त्याच्यावर मेसेज करू शकता. पुन्हा माझा एक Kavita Jadhav makeup artist page आहे इन्स्टाचा, त्याच्यावर पण तुम्ही मला मेसेज करू शकता, ऑर्डरही देऊ शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरू नका, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. तर ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि खूप घाई झालेली आहे, 12 वाजून गेलेले आहेत. माझ्या लेकीचा मी केक नाही कापलेला आहे, आम्हाला केक कट करायचा आहे. आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओ माझ्या भार्गूच्या बर्थडेचा सेलिब्रेशनचा येणार आहे. हॅपी बर्थडे आणि माझ्या लेकीला बर्थडे विश करा. तर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे म्हणून जा आणि
Happy birthday to you. Happy birthday to you.
म्हणून जा आणि bell आयकॉनची bell वाजवा, म्हणजे आमच्या नेक्स्ट ब्लॉगचं notification येईल.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Bye bye, thanks for watching.
Bye, thanks for watching.